काही गोष्टी राजकारणापलीकडे असतात. संजय राऊतांशी भेट तशीच होती - उन्मेष पाटील. मी उद्या आरामात तुमच्याशी बोलेन. आता बोलणं उचित नाही आहे. मी उद्या सकाळी तुमच्यासाठी बोलेन. मी तुमचा आदर करतो. माझी आणि राऊतसाहेबांची मागच्या अनेक वर्षांपासून ओळख आहे. आम्ही एकत्र संसदेत होतो. आमची मैत्री आहे. काही गोष्टी राजकारणापलीकडे असतात. ही भेट तशीच होती.
सकाळी मी आपल्याशी नक्की बोलेन.
काय काय पक्षप्रवेश
उद्धव ठाकरेंची काही भेट वगैरे घेणार आहात का?
मी उद्या आपल्याशी सगळ्या प्रश्नावर, सगळ्या आपल्या
उद्धव ठाकरेंची भेट झाली का? उद्धव ठाकरेंची भेट घेणार का तुम्ही सर?
पक्षप्रवेश संदर्भात काही चर्चा झाली का?
काय आश्वासन दिलं तुम्हाला?
कारण तुम्ही नाराज
आपण समाजातला अत्यंत महत्वाचा घटक आहे.
येस येस
आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आदर करतो. आपल्या सगळ्या प्रश्न, आपल्या सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तर तुम्हाला नाही म्हटलं तर मला वेदना होतात, त्यामुळे मी आपल्याशी मी मोकळा संवाद साधेन.
तुमचे समर्थ तुमचे समर्थक तुमचे समर्थक किरण पवार हे जाणार होते, परंतु तुम्ही देखील जाणार आहात का काही? उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
बोलतो, मी आपल्याशी बोलतो.
चर्चा सकारात्मक आहे एवढं, चर्चा सकारात्मक फक्त एवढं,
सकारात्मक.
आणि मी
फक्त एवढं चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे. आमची राऊत साहेबांची या सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
नेमका.
Loknayak news.